तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने पाहिले तर आत्तापर्यंत एकवीस उमेदवारांची घोषणा ही केलेली. तर शिवसेना ठाकरे गटाने आज उमेदवारांची दुसरी यादी ही जाहीर केली. त्यामध्ये चार नावांचा समावेश आहे. ज्यात खरं तर याआधी पाहिलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारांच्या पहिल्या यादीत सतरा उमेदवारांची नावं ही जाहीर केली होती. तर आत्तापर्यंत मग एकूण ठाकरे गटाने एकवीस उमेदवार जाहीर केलेले आहेत. मग अशात कोणत्या मतदारसंघातून ठाकरेंचा कोणता उमेदवार हा लढणार त्याबद्दलच सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर उद्धव ठाकरे यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत चार उमेदवारांच्या नावांची घोषणा केली. त्यामध्ये बहुचर्चित लढत असलेल्या कल्याण मतदारसंघातील उमेदवार जाहीर करण्यात आला, ज्यात खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात ठाकरे गटाने वैशाली दरेकर यांना उमेदवारी ही जाहीर केली. त्यामुळे येथील लढत आता स्पष्ट झाली. तर हातकणंगलेमधून सत्यजित पाटील आणि पालघरमधून भारती कांबडी यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर नुकतेच उन्मेष पाटील यांच्यासोबत भाजपमधून ठाकरे गटात पक्षप्रवेश केलेले करण पवार यांना जळगावमधून लोकसभेचं तिकीट हे यांनी दिलेले आहे. तर मग अशात शिवसेना ठाकरे गटाचे ते एकवीस शिलेदार हे नेमके कोण आहेत, ते कोठून लढणार याबद्दल एकूण लिस्ट पाहिली तर यादीमध्ये बुलढाण्यातून नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख, मावळमधून संजोग वाघेरे पाटील, सांगलीतून चंद्रहार पाटील, हिंगोलीतून नागेश पाटील आष्टीकर, छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकमधून राजाबाई वाजे, रायगडमधून अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून विनायक राऊत, तर ठाण्यातून राजन विचारे, मुंबई ईशान्येमधून संजय दीना पाटील, मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत, मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर, परभणीतून संजय जाधव, मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई, तर कल्याणमधून वैशाली दरेकर, हातकणंगलेमधून सत्यजित पाटील, जळगावमधून करण पवार आणि पालघरमधून भारती कांबडी. तर मग एकूण हे एकवीस उमेदवार ठाकरे गटाकडून लढताना दिसणार आहेत. तर मग अशात ठाकरे गटाच्या या Final यादीवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, याशिवाय वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीला कोणत्या जागांवर टक्कर देत पाडू शकते याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.